लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी दिली लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज. सगळ्यात आधी या लाडक्या बहिणींना नऊ हजार सहाशे तर काही बहिणींना दोन हजार शंभर रुपये आजच खात्यात येणार. हे बारा बँक खाते असणे आवश्यक. पुढचे चोवीस तास अतिशय महत्त्वाचे आहे. शपथविधीच्या काही तास आधीच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून नाव समोर आलेलं आहे आणि त्यांचं अभिनंदनपर भाषण करत असताना लाडक्या बहिणींना सांगितलं की चोवीस तास जे आहे आमचं सरकार यासाठी काम करणार आहे. चोवीस तास आमचं सरकार काम करेल आणि पुढच्या चोवीस तासात लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. या घडामोडींना वेग आला आहे. तर या बारा बँक खात्यामध्ये या महिलांना सगळ्यात आधी नऊ हजार सहाशे तर काही महिलांना दोन हजार शंभर तर काही महिलांना पाच हजार शंभर इतके रुपये जमा होणार आहेत. बारा बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत आणि हे महत्त्वाचे चोवीस तास आहे. अतिशय महत्त्वाच्या घडामोडीला वेग आला. काही तास शपथविधीला उरलेले आहेत, पण देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केलं. ज्यावेळेस त्यांनी त्याच ठिकाणी गटनेतेपदी निवड झाली, मुख्यमंत्रीपदी शिक्कामोर्तब झालं आणि ते भाषण करायला उठले आणि त्यामध्ये महिलांना दिलेलं आश्वासन आम्ही पूर्ण करणार म्हणजे करणारच असं त्यांनी सांगितलं. विशेषतः लाडक्या बहिणी असतील आणि म्हणून निश्चितपणे आपली प्राथमिकता, आपण सुरू केलेल्या योजना आणि आपण दिलेली आश्वासनं हे पूर्ण करणं हे आपलं कर्तव्य आहे असं देवेंद्रजी फडणवीस हे हे बोललेले आहेत. महिलांना पैसे येणार म्हणजे येणार हे तर आता फिक्स झालेलं आहे. आमचं सरकार चोवीस तास काम करणार आहे जबरदस्त अशा त्या ठिकाणी ते बोललेले आहेत. कोणत्या बारा बँक खात्यांमध्ये आज पैसे येणार तर बघा, वर्षा निवासस्थानी उपमुख्यमंत्री जे होते देवेंद्र फडणवीस, जे आता मुख्यमंत्री झालेले आहेत, त्याचबरोबर जे एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांची बैठक झाली आणि त्यानंतर जे दावा आहे ते जे मंत्रिमंडळ स्थापनाचा किंवा सरकार स्थापनेचा विचार त्या ठिकाणी राज्यपालांकडे झाला. मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहे त्यांनी शब्द दिला, आश्वासन दिलं की आम्ही पूर्ण करणार. दोन दिवसांपूर्वी जी चर्चा उठली होती की लाडक्या बहिणींना आता एकवीसशेचे पंधराशे मिळणार, लाडक्या बहिणी कट होणार, बहिणींना पैसेच मिळणार नाही, पण लक्षात घ्या ते क्लिअर म्हणाले की यांचं नाव, देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे आलं आणि ते ठेवणार नाही, सगळे आश्वासनं जी आहेत ती पूर्ण करणार, वचनपूर्ती करणार, लाडक लाडक्या बहीण यांचे आश्वासन आम्ही पूर्ण करणार. याच्यामुळे आता सर्वांसाठी गुड न्यूज आहे. डायरेक्ट नऊ हजार सहाशे तर काही महिलांना दोन हजार शंभर तर काहींना पाच हजार शंभर. फक्त याच बारा बँक खात्यामध्ये कोणत्याही महिलांना सर्वात आधी पैसे येणार आहेत. अतिशय महत्त्वाचे हे चोवीस तास आहे. घडामोडींना वेग आलेला आहे. सरकार स्थापन होताना दिसत आहे आणि शपथविधी हा काही तासातच होणार आहे. पण त्याआधी जबरदस्त गुड न्यूज आली, महिला खुश झाल्या. पाहूयात काय अपडेट, कोणते बारा बँक खाते, कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे, कोणाला नऊ हजार सहाशे, कोणाला चार हजार दोनशे, कोणाला पाच हजार शंभर. पहा, सहावा सातवा हप्ता एकत्रित म्हणजे तर डिसेंबर जानेवारीचा हप्ता चार हजार दोनशे रुपये येणार का नऊ हजार सहाशे येणार? आता सगळेच दोन ते तीन दिवसांपासून, चार दिवसांपासून पहा निकाल लागला तेव्हापासून चर्चा होत आहे. होणारे मुख्यमंत्री जे होते एकनाथजी शिंदे, आपले जुने जे मुख्यमंत्री होते, तर बघा यांच्याऐवजी देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी एकमुखाने त्यांची निवड झाली. त्यावर ते बोलत असताना महिलांनी म्हण महिलांना काय म्हणाले एकदा पाहाच. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस, महिलांसाठी दिली गुड न्यूज, जबरदस्त अशी गुड न्यूज दिलेली आहे. तर पैसे येण्यासाठी कोणते बँक खाते गरजेचे आहे, कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे येणार, इन डिटेल रिपोर्ट आज आपण जाणून घेणार आहोत. पहा अतिशय महत्त्वाची बातमी, कारण की चोवीस तास उरले आहेत घडामोडीला, फक्त वेग आलेला आहे. पहा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस, एकही आश्वासन अपूर्ण राहणार नाही, आमचं सरकार चोवीस तास काम करेल. पहा जे आश्वासन यो ज्या योजना सुरू केल्या त्या सुरूच राहणार, त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. आता पहा वर्षा बंगल्यावरती नेते आहेत देवेंद्र फडणवीस, जे आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री झालेले आहे. शिंदेसाहेब आणि अजित पवार यांची बैठक त्या ठिकाणी झालेली आणि त्यानंतर सत्ता स्थापनेचा दो जो दावा झाला, तर आता जी घडामोडीला वेग आलेला आहे, तर आता शपथविधीला काहीच तास उरलेले आहे, त्यात चोवीस तास महत्त्वाचे आहे. आता बँक खात्यामध्ये जे पैसे आहेत लाडक्या बहिणीला डायरेक्ट नऊ हजार सहाशे, काही महिलांना पाच हजार शंभर, तर काही महिलांना दोन हजार शंभर. आता कोणत्या बारा बँकांमध्ये पैसे येणार, कोणत्या आहेत त्या सगळ्यात आधी पैसे मिळणार, पहा जाणून घेऊया. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता कोणते खाते सगळ्यात आधी, पहा ही लिस्ट बँकांची मी तुम्हाला सांगणार आहे, ही चूक करू नका. पहिलं जे बँक आहे तर ती आहे बँक ऑफ बडोदा, त्याच्यानंतर दुसरी बँक आहे बँक ऑफ इंडिया, तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, चौथी बँक आहे कॅनरा बँक, पाचवी बँक जी आहे ती सेंट्रल बँक ऑफ इंडिया, पुढची आहे Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, State Bank of India आणि युनियन बँक ऑफ इंडिया. यापैकी तुमचं ज्या बँकेमध्ये खातं आहे तर तुमचं त्या प खात्यामध्ये पैसे आले का, किती आले ते सुद्धा आम्हाला सांगायचं आहे. तर बघा कोणत्या महिलांना नऊ हजार सहाशे, कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे, त्यानंतर पुढची यादी जी आहे नवीन बँकांची ती आहे खरं तर H D F C bank पुढे आहे, I D I C I C I bank आहे, त्याच्यानंतर ॲक्सिस बँक आहेत. तर बघा ह्या सगळ्या प्रायव्हेट बँका आहेत, महिंद्रा बँक, त्यानंतर इंडसइंड बँक जी आहे ती आहे, नंतर I D B I bank आहे, पुढची बँक जी आहे ती येस बँक आहे, त्यानंतर I D F C first bank आहे, तर स्मॉल फायनान्स बँक, त्यानंतर फेडरल बँक, या बारा राष्ट्रीयकृत आणि दहा ज्या आहेत त्या प्रायव्हेट बँका आहेत. आता यापैकी कोणत्या तुमचं कोणत्या बँकेमध्ये खातं आहे तर ते सांगा आणि तुम्हाला कमेंटसुद्धा करा, कारण की पुढचे चोवीस तास अतिशय महत्त्वाचे आहे. शपथविधीला काही तासच बाकी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी लाडक्या बहिणींना खूप मोठं त्या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहे आणि आमचं सरकार जे आहे ते चोवीस तास काम करणार आहे. पहा.
तीन वेळा मुख्यमंत्री पदासारख्या मोठ्या पदावरती त्यांना निवडून दिलेलं आहे. पूर्ण राज्यातील नागरिकांचे मतदारांचा मी आभार व्यक्त करतो. पण आता सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे, कोणाला नऊ हजार सहाशे, कोणाला दोन हजार शंभर, कोणाला पाच हजार शंभर की आता पैसे वाटपाला सुरुवात होते. आता कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे येणार, लक्षपूर्वक ऐका. आता काय झालंय की नऊ हजार सहाशे कोणाला येणार, तर आता पहा, तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला असेल, फॉर्म अप्रूव्ह झाला असेल, मग तुम्हाला किती हप्ते आले? काही महिला आहेत की ज्यांना एकही हप्ता आला नाही, मग अशा महिला ज्या आहेत तर त्यांना सात हजार पाचशे अधिक दोन हजार शंभर असे टोटल नऊ हजार सहाशे रुपये खात्यात जमा होणार आहे. प्रश्न उरतो कोणाला पाच हजार शंभर जमा होणार? अशा महिलांना जमा होतील की पहा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर जे आहे म्हणजे जुलैपासून तर सप्टेंबरपर्यंत ज्यांना पैसे आले नाही तर त्यांना साडेचार हजार जमा झाले. पण काय झालं माहिती का, त्याची जी पडताळणी आहे तर ती आचारसंहितेमध्ये त्यांना प्रॉब्लेम आला, त्यानंतर त्यामुळे त्यांना नोव्हेंबर ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत पैसे आले नाही. तर अशा काही महिला आहेत की ज्यांचे तीन हजार बाकी आहेत, कधीचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. जो आपण त्यांना दिवाळी बोनस असं म्हणत होतो तर तो बोनस काही महिलांना मिळालेला नाही. त्यातच एक भूमिका उठली होती की एक एक वापशी होती की डिसेंबरचा जो हप्ता आहे, सॉरी डिसेंबरचा नाही तर तो नोव्हेंबरचा मिळणार. खरं तर मग होणार काय आहे बघता, हप्ता वाटपाला काहीच अडचण नाही. ते डायरेक्ट मुख्यमंत्री देवेंद्रजी म्हणाले काय की कुठल्याही अफवा ज्या आहेत म्हणजे कुठलंही आश्वासन आम्ही अपूर्ण ठेवणार नाही, सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार आहोत. तर तो तर त्यामुळे कदाचित आपल्या खात्यात यायला सुरुवात होऊ शकते. फक्त इथं अडचण एक महत्त्वाची आहे की सगळ्यात आधी कोणत्या महिलांना पैसे येणार आहे. पहा, अजूनही मेसेज आला नसेल तर पहा, हे बँक खातं तुमचं असणं गरजेचं आहे. आता कोणत्या बँक खात्यामध्ये धारकांना प्रॉब्लेम येईल, तर बँक खातेधारकांना ज्यांनी अर्ज भरूनही एक रुपया जमा झाला नाही. पहा, एक जर हप्ता आला, दोन आले, तीन आले, साडेसात पूर्ण जरी आले नसतील तर तुमच्या खात्यावरती हा हप्ता जो आहे तो पडला नसेल तर मग महिलांना अडचण येणार आहे. हे पहा, ज्या अशा महिला आहेत की ज्या अर्ज भरूनही त्यांना एकही रुपया जमा झाला नाही तर त्यांनी बाकी काळजी करण्याची गरज आहे. त्यांनी तातडीने बँकेत जायचं आहे, तातडीने बँकेत जाऊन आपलं पासबुक घेऊन जायचं आहे आणि आता तुम्हाला प्रॉब्लेम सांगायचा आहे. तुम्हाला एकही रुपया जमा जमा झाला नसेल, तुमचं कोणतं बँक आहे त्यांना विचारायचं आहे की लिंक आहे किंवा नाही, डी बी टी एनेबल आहे का, आमचा आधार लिंकिंग केलेला आहे का, असा प्रश्न विचारायचा. त्यांना सांगा की आम आमच्या योजनेचे पैसे अडकलेले आहेत तर तातडीने पोस्टात, नाहीतर मग तुम्ही काय करा की तातडीने पोस्टामध्ये आधार लि खातं जे आहे आपलं, सॉरी बँक खातं जे आहे ते खोलून घ्या. त्याच्यामध्ये लवकरात लवकर आधार लिंक जे आहे ते सुद्धा होतं आणि त्या अकाउंटवरती लवकरात लवकर पैसेसुद्धा येऊ येऊन जातात.